भाजप सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाच्या गप्पा मारत असताना पिंपरी चिंचवडमध्ये मात्र एका महिलेवर होत असलेल्या अन्यायामुळे मोठा राजकीय आणि सामाजिक प्रश्न ऐरणीवर आलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष कुणाल भवाळकर यांना भाजप आरपीआय युतीकडून महापालिका निवडणुकीचे तिकीट देण्याच्या हालचाली सुरू असताना त्यातच त्यांची पत्नी प्रज्ञा कुणाल भवाळकर यांनी पत्रकार परिषद घेत भाजप आरपीआय आणि संपूर्ण युतीवर जोरदार हल्लाबोल केलाय. पाहूया त्यावेळी काय म्हणाल्यात.
पत्रकार परिषदेत मला हे सांगायचं की मी प्रज्ञा कुणाल भवाळकर, मी स्वतः पत्नी असून मी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. तसेच त्यांच्या विभागातले सामान्य नागरिकांचे सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत की त्यांनी गरिबांच्या जमिनी बळकावटले आणि आणखी कलाटे म्हणून आहेत, नाना कलाटे, राजेश कलाटे, त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा टाकून त्यांचे सुद्धा जमिनी बळकावल्या. तो जिथं राहतो त्या सुद्धा जमिनी हयातीची बुडी त्याची जमीन असताना सुद्धा त्यांनी घर बांधलेलं आहे आणि त्या वाकड चौकीला आजही त्याच्यावर गुन्हे दाखल आहे. कुठलाही गुन्हा क्लिअर झालेला नाही आहे. तर मला जनतेला हेच सांगायचं, तुम्ही अशा उमेदवाराला तिकीट देताय की तो जनतेचं भलं नाही, तो स्वतःच्या घराचं पण भलं करणार नाही आणि जनतेचं पण भलं करणार नाही, फक्त स्वतःचं पोट भरणार आहे.
भाजपने तुम्ही सांगितलं की भाजपने तिकीट देऊ नये, तर भाजपने तिकीट का नाही देऊ याचं कारण काय? एक मिनिट.
तिकीट का देऊ नये सांगा.
तिकीट का देऊ नये त्याचं कारण काय?
व्यक्ती माणूस नाही झाला तो लोकांचा काय होणार आहे? तो जनतेला काय नाही देणार आहे? जो स्वतःच्या बायकोला आणि मुलीला वनवाशी करत असन, वाऱ्यावर सोडत असन. आज माझ्या मुलीचं शिक्षण बघत नाही, मग आमचं घरादाराचं काही बघत नाही. मी भाड्याच्या घरात राहते आज आणि त्याच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहेत. असं की नाही की त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे. तो कोर्टातून खोटं सांगतो की मी बिगारी कामगार आहे. मग बिगारी कामगार इलेक्शन कसं लढू शकतो हे मला विचारायचं.
तर तुम्ही ठाम असा निर्णय घेतलाय की तुम्ही 25 किंवा 26 या
हो, तो जिथं उभा राहील पिंपरी चिंचवड, अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये तो जिथं उभा राहील मी त्या प्रभागातून उभी राहणार.
प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.